बिहारचं राजकारण म्हणजे भारतीय लोकशाहीतील राजकीय अपरिहार्यता, सामाजिक समीकरणं आणि एका व्यक्तीच्या भोवती फिरणारी सत्ता याचं एक अनोखं समीकरण आहे. ज्या नेत्याने राजकारणातील प्रत्येक मोठ्या पक्षासोबत युती केली, तोच नेता दहाव्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेऊन सर्वाधिक वेळा शपथ घेणारा मुख्यमंत्री बनतो. हा विक्रम केवळ आकड्यांचा नाही, तर तो बिहारच्या दशकभराच्या अस्थिर राजकारणाचा, जातीय समीकरणांचा आणि एका व्यक्तीच्या राजकीय चातुर्याचा आरसा आहे. नुकत्याच झालेल्या बिहार विधानसभा निवडणुकीत NDA आघाडीला 243 पैकी 202 जागांवरती बहुमत मिळालं. या विजयानंतर भाजप सर्वाधिक 89 जागा जिंकून बिग ब्रदर बनला. तरीही बिहारच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा Nitish Kumar यांचीच वर्णी लागली. पाटणा येथील ऐतिहासिक गांधी मैदानात पंतप्रधान Narendra Modi, गृहमंत्री Amit Shaha यांच्यासह दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत त्यांनी दहाव्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. 10 वेळा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेऊन Nitish Kumar यांनी सर्वाधिक वेळा शपथ घेणारे मुख्यमंत्री बनण्याचा एक नवा आणि अभूतपूर्व विक्रम प्रस्थापित केला. परंतु हा विक्रम केवळ आकड्यांचा नाही, तर तो Nitish Kumar यांच्या चढ उताराच्या आणि वारंवार बदलणाऱ्या राजकीय निष्ठेचा आहे. त्यांना यामुळे पलटूराम असंही म्हटलं जातं. बिहारच्या राजकीय इतिहासाचे आणि Nitish कुमारांच्या सुमारे 40 वर्षाच्या चढ उताराच्या राजकीय प्रवासाचे विश्लेषण आज आपण इथे करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. बिहारचे राजकारण नेहमीच जातीय समीकरणे, सामाजिक न्याय आणि विकासांच्या मुद्द्याभोवती फिरत राहिलं आहे. स्वातंत्र्यानंतर काही काळ काँग्रेसचे वर्चस्व असले तरी 1970च्या दशकात जयप्रकाश नारायण यांच्या संपूर्ण क्रांती आंदोलनाने राजकारणाची दिशा बदलली. याच आंदोलनातून लालू प्रसाद यादव, Nitish Kumar आणि रामविलास पासवान यांच्यासारखे समाजवादी विचारधारेचे नेते उदयास आले. 1990मध्ये लालू प्रसाद यादव यांनी सत्तेची सूत्र हाती घेतली आणि त्यांनी मुस्लिम यादव हा वोट बँकेवर आधारित राजकारण केलं. त्यांच्या 15 वर्षाच्या कार्यकाळात OBC समुदायाला राजकीय प्रतिनिधित्व मिळालं, परंतु त्यांच्या काळात जंगलराज म्हणून टीका झालेल्या कायदा सुव्यवस्था आणि पायाभूत सुविधांच्या अभावामुळे राज्यात असंतोष वाढला. लालूंच्या राजवटीला कंटाळलेल्या जनतेला पर्याय म्हणून Nitish Kumar भाजपसोबत युती करून 2005मध्ये सत्तेवर आले. त्यांनी सुशासन बाबू ही प्रतिमा तयार केली आणि पायाभूत सुविधा, वीज आणि कायदा सुव्यवस्थेत लक्षणीय सुधारणा केल्या. ते कुर्मी समाजातून येतात, ज्याची लोकसंख्या तुलनेने कमी आहे. मात्र त्यांनी आपल्या राजकारणात कधीही केवळ एका समाजावर अवलंबून न राहता विविध जातींच्या आणि महिलांच्या वोट बँकेचा आधार घेतला. याच काळात त्यांनी महादलित वर्ग तयार करणं आणि महिलांसाठी सायकल योजना यांसारखी सामाजिक अभियांत्रिकीची महत्त्वपूर्ण पावले उचलली, ज्यामुळं त्यांना EBC आणि महिला मतदारांचा पाठिंबा मिळाला. Nitish Kumar यांचा प्रवास एका इलेक्ट्रिकल इंजिनियरपासून ते भारतीय राजकारणातील सर्वात महत्त्वाकांक्षी नेत्यांपैकी एक असा झाला आहे. त्यांच्या 46 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत त्यांनी घेतलेले निर्णय हे केवळ राजकारणात टिकून राहण्यासाठी नव्हे, तर बिहारच्या सत्तेच्या केंद्रस्थानी कायम टिकून राहण्यासाठी होते. त्यांनी मुख्यमंत्रीपदाची पहिली शपथ 2000मध्ये घेतली. ते पहिल्यांदा मुख्यमंत्री बनले, पण त्यांच्याकडे बहुमत नसल्यामुळे त्यांना अवघ्या 7 दिवसात राजीनामा द्यावा लागला. 2005मध्ये NDAला बहुमत मिळालं आणि Nitish Kumar दुसऱ्यांदा मुख्यमंत्री बनले.
या काळात त्यांनी महादलित वर्ग तयार करणं, महिलांसाठी सायकल योजना आणि पंचायत निवडणुकीत 50% आरक्षण यांसारख्या योजना राबवून EBC आणि महिला मतदारांना एक मजबूत आधार तयार केला. या धोरणांमुळेच त्यांना सुशासन बाबू अशी ओळख मिळाली. 2013मध्ये Narendra Modi ंना पंतप्रधानपदाचा उमेदवार जाहीर केल्यानं भाजपसोबतची 17 वर्षाची युती त्यांनी तोडली. त्यांना तेव्हा मुस्लिम वोट बँक दुरावण्याची भीती होती. त्यानंतर ते 2014-15मध्ये RJD आणि काँग्रेसच्या महागठबंधनमध्ये सामील झाले. मात्र लोकसभा निवडणुकीत खराब कामगिरीनंतर त्यांना राजीनामा द्यावा लागला आणि जितनराम मांझी यांना मुख्यमंत्री करण्यात आलं. पण नंतर त्यांना हटवून स्वतः चौथी शपथ घेतली. 2015मध्ये विधानसभा निवडणुकीत महागठबंधनला मोठं यश मिळालं आणि त्यांनी पाचव्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. 2017मध्ये RJDसोबत मतभेद झाल्यावर त्यांनी राजीनामा देत काही तासातच भाजपसोबत जाऊन सहाव्यांदा शपथ घेतली. 2022मध्ये भाजपवर पक्षाला कमकुवत करण्याचा आरोप करत युती तोडली. पुन्हा RJDसोबत जाऊन आठव्यांदा शपथ घेतली. जानेवारी 2024मध्ये ते पुन्हा महागठबंधनमधून बाहेर पडून NDAमध्ये प्रवेश करून नवव्यांदा शपथ घेतली आणि आता 2025मध्ये विधानसभा निवडणुकीत ऐतिहासिक विजयानंतर त्यांनी दहाव्यांदा शपथ घेत एक नवीन विक्रम प्रस्थापित केला आणि वारंवार निष्ठा बदलण्याच्या त्यांच्या या धोरणामुळेच त्यांचे पलटूराम असे नामकरण झाले. परंतु या लवचिकतेमुळेच ते 2 दशकाहून अधिक काळ बिहारच्या राजकारणातील सर्वात मोठी किल्ली बनून राहिले आहेत. कारण भाजप असो वा RJD, कोणालाही त्यांच्या मदतीशिवाय एक हाती सत्ता मिळवणं शक्य झालंच नाही. 2025च्या विधानसभा निवडणुकीत NDAनं मिळवलेला 202 जागांचा विजय हा बिहारच्या राजकारणातील एक ऐतिहासिक क्षण आहे. निवडणुकीत Nitish Kumar यांच्या नेतृत्वाखालील NDAने राज्यात भाजप हा JDUपेक्षा मोठा पक्ष बनला. या व्यतिरिक्त चिराग पासवान यांच्या नेतृत्वाखालील लोक जनशक्ती पक्षाला 19 जागा मिळाल्या. भाजप सर्वात मोठा पक्ष ठरल्याने महाराष्ट्रात भाजप मोठा भाऊ ठरल्यावर देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपद मिळालं आणि मित्रपक्ष नेते एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्रीपद मिळालं होतं. त्यामुळे बिहारमध्येही भाजप आपला मुख्यमंत्री बसवणार की काय अशी चर्चा होती. मात्र भाजपने महाराष्ट्र पॅटर्न न राबवता Nitish Kumar यांनाच मुख्यमंत्रीपद दिलं. यामागे त्यांची सुशासन बाबू ही प्रतिमा, महिला व EBC मतदारांचा आधार आणि राजकीय स्थिरतेची गरज ही प्रमुख कारणं होती. मात्र भाजपला सर्वाधिक जागा मिळाल्याने त्यांनी मंत्रिमंडळात आपले वजन वाढवले. Nitish Kumar यांच्या 10व्या शपथविधीसोबतच भाजपचे 2 ज्येष्ठ नेते सम्राट चौधरी आणि विजय सिन्हा यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. उपमुख्यमंत्री पदाचा भारतीय घटनेत कुठेही उल्लेख नाही. हे पद केवळ राजकीय तडजोड आणि सत्ता संतुलनाचे साधन म्हणून वापरलं जातं. 2 उपमुख्यमंत्री देऊन भाजपने सरकारवर अप्रत्यक्ष नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. भारतात पहिले उपमुख्यमंत्री अनुग्रह नारायण सिंह हे बिहारमधूनच आले होते. आघाडीच्या राजकारणात मित्रपक्षांना सत्तेत वाटा देण्यासाठी किंवा प्रादेशिक किंवा जातीय समतोल राखण्यासाठी हे पद वारंवार वापरलं जातं. आंध्र प्रदेशात तर एकावेळी 5 उपमुख्यमंत्री होऊन गेले आहेत. Nitish Kumar यांच्या यशात त्यांच्या सामाजिक धोरणांचा मोठा वाटा आहे. त्यांनी दलितांसाठी सरकारी योजना राबवून त्यांच्यासाठी ठोस काम केले, ज्याचा फायदा दलितांचे नेते रामविलास पासवान यांच्या LJPलाही झाला नाही. तसेच महिलांसाठी सायकल योजना, 50% पंचायत आरक्षण आणि लघुउद्योग प्रोत्साहन योजना यांसारख्या योजनांमुळे महिला मतदारांचा एक मोठा आणि विश्वासू वर्ग त्यांच्या पाठीशी उभा राहिला आहे. प्राध्यापक राकेश रंजन यांच्या मते भाजपने जास्त जागा जिंकल्यामुळे Nitish Kumar आंना आता मंत्रिमंडळातील महत्त्वाच्या खात्यांवर तडजोड करावी लागेल. तसेच RJD कमकुवत झाल्यामुळे आणि भाजप मजबूत झाल्यामुळे Nitish Kumar आंकडे RJDसोबत युती करण्याचा जो पर्याय नेहमी उपलब्ध असायचा तो जवळजवळ आता संपला आहे. त्यामुळे त्यांची राजकीय सौदेबाजीची क्षमता पूर्वीसारखी राहिली नाही, ज्यामुळे त्यांना भविष्यात भाजपच्या निर्णयापुढे अधिक नमतं घ्यावं लागेल. Nitish Kumar यांनी दहाव्यांदा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेऊन एक मोठा विक्रम नोंदवला आहे आणि 2020मध्ये केलेले ही माझी शेवटची निवडणूक असेल हे विधान राजकीय चर्चांचा विषय ठरले आहे. भाजपचा बिग ब्रदर दर्जा आणि 2 उपमुख्यमंत्र्यांची नियुक्ती पाहता Nitish Kumar यांचा हा 10वा कार्यकाळ त्यांच्या राजकीय प्रवासातील शेवटच्या मुख्यमंत्रीपदाचा कार्यकाळ ठरेल की काय, आणि जर भाजपने भविष्यात महाराष्ट्र पॅटर्न लागू करण्याचा प्रयत्न केला तर Nitish Kumar यांचे पुढचे राजकीय पाऊल काय असेल? Nitish Kumar आंशिवाय बिहारचे राजकारण स्थिर राहू शकेल काय? तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी Thodkyaatला सबस्क्राईब करायला विसरू नका.